नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्र राज्याच्या राजकारणातून, महाराष्ट्र राज्यातून अत्यंत दुःखद बातमी. माननीय नेते शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा मोठा डोंगर. जाणून घेऊयात बातमीची सविस्तर अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. शरद पवार यांच्यावर कोसळला दुःखाचा डोंगर. शरद पवार यांच्यावर शोककळा. ज्येष्ठ खगोलशास्त्रज्ञ व विज्ञान लेखक डॉक्टर जयंत नारळीकर यांच्या निधनाने महाराष्ट्रावर शोककळा पसरलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी ही माहिती दिलेली आहे आणि त्यांनी ही माहिती देताना दुःख व्यक्त केलेले आहे. त्याचप्रमाणे त्यांना श्रद्धांजली अर्पित केलेली आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करू शकता. महाराष्ट्राचे खगोलशास्त्रज्ञ डॉक्टर जयंत नारळीकर यांचे निधन झालेले आहे. डॉक्टर नारळीकर हे आजीवन विज्ञानवाद जोपासणारे आणि अंधश्रद्धा निर्मूलन कटिबद्ध राहिलेले प्रेरणादायी व्यक्तिमत्व होते. पद्मभूषण डॉक्टर जयंत नारळीकर यांचे कार्य येणाऱ्या पिढ्यांसाठी सदैव प्रेरणादायी ठरेल, अशा प्रकारचं वक्तव्य शरद पवार यांनी केलेलं आहे. मित्रांनो, आपण देखील कमेंटमध्ये त्यांना श्रद्धांजली अर्पित करा. जय महाराष्ट्र.